Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
मजूर घेऊन जाणारी गाडी पलटी, एका महिलेचा मृत्यू, अकरा जण जखमी. ओडिसावरून तेलंगणा राज्यातील करीमनगर येथे कामानिमित्त कारने जाणाऱ्या मजुराची गाडी पलटी झाली. या अपघातात एका महिलेचा मृत्यू तर अकरा जण जखमी झाल्याची घटना मूल गडचिरोली मार्गावर आज सकाळी घडली. मजुरांना नेणारे हे वाहन होते. मूलवरून गडचिरोली मार्गाच्या मुख्य हायवेने तेलंगणात जात असताना आकापूर वळणावर car O D zero three M एकतीस सत्त्याण्णव ही गाडी अनियंत्रित होऊन पलटी झाली. कारमधील एक महिला ठार झाली असून बाकी अकरा जण जखमी झाले. चंद्रपूर गडचिरोली राष्ट्रीय महामार्गाचे काम मागील दोन वर्षांपासून सुरू असून काम पूर्णत्वाच्या मार्गावर आलेले आहे. परंतु आकापूर वळणावर रिफ्लेक्टर लावण्यात आले नसल्याने रस्ता माहीत नसलेल्या वाहन चालकांना रात्रीच्या वेळेस वळण असल्याचे दिसून येत नाही. त्यामुळेच नेमका आकापूर वळणावरच हा भीषण अपघात घडला आहे. अकरा जण गंभीर जखमी झाले असून जखमी कामगारांना तात्काळ मूल येथील उपजिल्हा रुग्णालय येथे उपचारासाठी हलवण्यात आले आहे.
वो गाड़ी चालीस पचास स्पीड में था और टर्निंग में कंट्रोल नहीं हुआ और उसके बाद गाड़ी पलटी हो गई।
कितने लोग थे गाड़ी में?
गाड़ी में बच्चे लोग सब पंद्रह लोग थे।
पंद्रह लोग थे. कहाँ से कहाँ जा रहे थे आप लोग?
ये उड़ीसा से करीमनगर जा रहे थे.
हम्म हम्म.
उमा नदीच्या टर्निंगच्या अगोदर आकापूरजवळ या नेहमीच्या वळणाच्या स्थितीवर आज पुन्हा एक अपघा अपघात झालेला आहे. त्यामध्ये दोन लोक मृत्यू पावलेले आहे. ही टर्निंग फार भयानक आणि धोकादायक आहे. तरी आमची प्रशासनाला अशी मागणी आहे की इथं सतत होणारे अपघात पाहता या ठिकाणी एक मोठ्या प्रकारचे ब्रेकर देणे अत्यंत आवश्यक आहे, जेणेकरून येणारा जाणाऱ्या व्यक्तींना स्पीड कंट्रोल होईल आणि होणारे अपघात टाळल्या जातील. याकरिता प्रशासनाला अशी आमची मागणी आहे की त्यांनी आकापूरजवळच्या या टर्निंगवर मोठ्या प्रमाणात ब्रेकर देऊन तिथं अपघात टाळण्याचा प्रयत्न करावा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.